shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक एकादशीचे स्वतःचे वेगळे महत्त्व आहे. या दिवशी भक्त भगवान विष्णूंची पूजा करतात आणि व्रत करतात. पापमोचिनी या शब्दातच त्याचा अर्थ दडला आहे. आपल्या हातून कळत नकळत घडलेल्या पापांचे क्षालन व्हावे म्हणून हे व्रत केले जाते. आणि यावेळी पापमोचनी एकादशी पंचवीस आणि सव्वीस मार्च या दोन्ही दिवशी साजरी केली जाईल. पंचांगानुसार फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील ekadashi तिथी पंचवीस मार्च रोजी पहाटे पाच वाजून पाच मिनिटांनी सुरू होईल आणि सव्वीस मार्च रोजी पहाटे तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी समाप्त होईल. आणि उदय तिथीनुसार एकादशीची तारीख ही मंगळवारी म्हणजे पंचवीस मार्च रोजी आहे. पंचवीस मार्च रोजी एकादशीचे व्रत ठेवणाऱ्यांसाठी सव्वीस मार्च रोजी दुपारी एक वाजून छप्पन मिनिटांपासून ते चार वाजून तेवीस मिनिटांपर्यंत उपवास सोडण्याची वेळ आहे. तसेच वैष्णव पापमोचनी एकादशीचे व्रत सत्तावीस मार्च रोजी सोडले जाईल. व्रत सोडण्याची वेळ ही सकाळी सहा वाजून सतरा मिनिटांपासून ते आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजे जी लोक पंचवीस मार्च रोजी एकादशीचं व्रत करणार आहे त्यांनी सव्वीस मार्चला हे व्रत सोडायचं आहे. तसेच जे लोक सव्वीस मार्चला हे व्रत करणार आहेत त्यांनी सत्तावीस मार्चला हे व्रत जे आहे ते सोडायचं आहे. पापमोचनी एकादशीचे व्रत हे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. एका वर्षात एकूण चोवीस ekadashi असतात. सध्या फाल्गुन मास सुरू असल्याने ही हिंदू वर्षातील शेवटची ekadashi आहे. जुने वर्ष संपून नवे वर्ष सुरू होण्याआधी आजवर झालेल्या पापांचा नाश होऊन नवीन वर्षाकडे सकारात्मकतेची वाटचाल व्हावी असे या एकादशीचे प्रयोजन आहे. या दिवशी व्रत करून श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची योग्य पद्धतीने पूजा करावी. असं केल्याने भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि घरात सुख समृद्धी राहते. आणि या दिवशी आपल्या शास्त्रामध्ये काही विशेष उपाय हे सांगण्यात आले आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत त्यापासून आपल्याला निश्चितच मुक्तता हे मिळत असते. आणि म्हणूनच पापमोचनी एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण फक्त सकाळीच इथे लावा एक असा दिवा. हा दिवा लावल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नक्की लिहा.
पापमोचनी एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्ये श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि दिवसाला सुरुवातही करायची. त्यानंतर आपल्याला स्नान करून स्वच्छ वस्त्रही परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून या दिवशी लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिपूर्वक पूजा ही करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे श्री हरी विष्णूंची मूर्ती असेल किंवा बाळकृष्ण हे प्रत्येकाच्या घरोघरी असतातच, तर त्यांना आपल्याला जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करून घ्यायचा आहे. त्यांना स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना हळद, चंदन, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची, पिवळी फुलं, पिवळी फळं अर्पण करून घ्यायची आणि त्यांना सर्वात जास्त प्रिय ती म्हणजे तुळस. म्हणून तुळशीचं पत्र अर्पण करताना आपल्याला आवर्जून आपल्या मनातली इच्छाही बोलायची. असं केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. त्याचबरोबर या दिवशी तुळशीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे ती म्हणजे तुळस. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णूंच्या विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे, हरिपाठ करायचं आहे. त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा आपल्याला जप हा करायचा आहे. त्याचबरोबर पापमोचनी एकादशीच्या व्रतकथेचं पठण किंवा श्रवण करायचं आहे. त्यानंतर आरती करून घ्यायची आणि आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला क्षमा याचनाही करून घ्यायची. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला लगेचच हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता ह्या उपायाकरता आपल्याला एक दिवा हा लागणार आहे. तुम्ही दिवा कोणताही घेऊ शकता, तुम्ही मातीची पंती घेऊ शकतात किंवा तुम्ही कणकेपासून दिवा तयार करू शकतात किंवा अगदी तुम्ही रोजच्या देवपूजेमध्ये जो दिवा वापरतात तो घेतला तरीही चालणार आहे. पण ह्या दिव्यामध्ये ज्या वाती आपल्याला टाकायची आहे त्याची एक विशिष्ट पद्धत आहे. आपल्याला नऊ वाती घ्यायच्या आहेत, नऊ लांब वाती घ्यायच्या आहेत आणि त्यांना एकत्र करायचं आहे आणि त्या नऊ लांब वातींपासून आपल्याला एक वात ही तयार करायची. बघा तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल त्याप्रमाणे तुम्हाला नऊ लांब वातींना एकत्र करून एक वात ही तयार करून घ्यायची आहे. आता हा उपाय आपण लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छापूर्ती करता करत आहेत, कर्जमुक्ती करता करत आहेत. त्यामुळे आवर्जून या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं. पण आता काही कारणास्तव नसेल तुमच्याकडे गाईचं तूप तर तुम्ही रोजच्या देवपूजेमध्ये जे तेल वापरता ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद ही टाकून घ्यायची आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर हळद आणि कुंकून एक स्वास्तिक हे काढून घ्यायचे आणि त्यावर आपल्याला मूठभर तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावर जो आपण हा दिवा तयार केलेला आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आता ही प्लेट उचलून आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी समोर आपल्याला ठेवायची. आता या दिव्याला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, एक फूल अर्पण करून घ्यायचे. त्यानंतर देवघरामध्ये बसूनच आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला एक वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं. त्याचबरोबर आपल्याला एक वेळा श्रीहरी स्तोत्राचं पठण करायचं. ह्या दोन्हीही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात. ह्या सेवा केल्यामुळे आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. त्यानंतर हात जोडून मनोभावे श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहे, दारिद्र्य ते दूर करण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची. आता हा जो दिवा आहे तो आपण सकाळीच प्रज्वलित करणार आहे, तर त्यामध्ये आपल्याला तेल किंवा तूप एवढं टाकायचं आहे जेणेकरून हा दिवा कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत तरी प्रज्वलित राहील. काही कारणास्तव दिवा शांत झाला तर मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका कुशंका येऊन देऊ नका. पुन्हा त्याच्यामध्ये तेल टाका आणि तो दिवा जो आहे तो तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो पापमोचनी एकादशीच्या दिवशी करायचा आहे. असा हा इच्छापूर्ती दिवा श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी समोर प्रज्वलित केल्यामुळे आपले कितीही कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होतेच होते, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.